सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या वतीने केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक निधीतून पंधरा कोटी चाळीस लाख रुपयांचे सुरू असलेले शंभर फुटी रस्त्याचे काम सध्या कधी नव्हे ते युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र हे काम चक्क साठ ते त्रेसष्ट फूटच केले जात असल्याचे स्पष्ट दिसत असल्याने आज लोकहित मंच आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शंभर फुटी रस्त्यावरील शामराव नगर चौकात निदर्शने करत महापा महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. सदर रस्ता हा शंभर फुटी असतानाही केले जाणारे काम केवळ साठ फूट रुंदीचे केले जात आहे हे लक्षात आल्याने आज सर्व पदाधिकाऱ्यांनी शंभर फुटी रस्त्यावर माप टाकून मोजमाप करण्यात आले. आजूबाजूची अतिक्रमणे, विद्युत खांब, झाडेही काढण्यात आलेली नाहीत. शिवाय कामासाठी माती मिश्रित मुरमाचा वापर जास्त करण्यात आला आहे. महापालिका प्रशासनाची याबाबतीत होणारी डोळेझाक स्पष्टपणे जाणवत असल्याने आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी तात्काळ रस्त्याच्या कामास भेट देऊन पाहणी करावी, अन्यथा दोन दिवसानंतर काम बंद पाडण्यात येईल असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे. यावेळी शहर प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गवी गटविराज बुटाले, उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, सचिव आदित्य ऐवळे, शीतल थोरवे, अशोक ओतारी, यासिन मुल्ला, मुबारक कोलार, राजेश शिर्टीकर, पंकज मुळे, रोहित दौंडे, निलेश जगदाळे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
मापं घेतली तर हा रस्ता हा त्रेसष्ट फूट भरलेला आहे. मग शंभर फुटच आम्हाला रस्ता पाहिजे. दुसरं म्हणजे त्या वाहतूक नियंत्रण ठेवण्यासाठी या ठेकेदाराने कोणतेही दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. उद्या जर अपघात झाला तर हा सदर ठेकेदाराला जबाबदार असणार. आणि रस्त्यावर पूर्ण माती मिश्रित केले तर माती मिश्रित केले हा रस्ता जास्त काळ टिकणार नाही. आमचा आरोप असा आहे की हा निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे आणि आयुक्त साहेबांनी याची गंभीर दखल घेऊन गंभीर दखल घेऊन उद्याच्या उद्या आयुक्त साहेबांनी भेट दिली पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र स्वरूपाचं आम्ही इथं आंदोलन करणार आहे. याला जबाबदार कोण असेल तर महापालिका प्रशासन असेल. आयुक्त साहेबांनी विनंती आहे की लवकरात लवकर इथं उद्या भेट द्यायला पाहिजे अशी आमची विनंती आहे. नाहीतर आम्ही उद्या आम्ही काम बंद पाडणार आहे. शंभर फुटी रस्ता कुठेपर्यंत भरतो चौकात? शंभर फुटी रस्ता माप घेतला याकडेपर्यंत त्याकडेपर्यंत त्रेसष्ट फूट भरलेला आहे रस्ता. शंभर फूट रस्ता हा भरलेला नाही. चुकीच्या पद्धतीने हे सगळं काम गैरकारभार चालू आहे. टक्केवारीचा सगळा धंदा महापालिकेत चालू आहे. याला जबाबदार अधिकारीच आहेत महापालिकेतले, असा आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावर.
इशारा काय राहणार आहे तुमचा?
इशारा आम्ही उद्या काम बंद पडणार नाही. जर आयुक्त साहेब आले उद्या तर इथं या शंभर फूट रस्त्यात आम्ही काम होऊ देणार नाही लोकहित मंचच्या वतीनं, असा आमचा त्यांना गंभीर इशारा आहे.
ओके. या जाण्यासाठी आणि वाहतूक नियंत्रण पण नाही काय.
सांगितले सगळं सांगितले.
हा.
चला.